बेळगाव डायोसिस बोर्ड ऑफ एज्युकेशन संस्थेचा सुवर्ण महोत्सवी कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून विधान परिषदेचे माजी सभापती आणि ज्येष्ठ सदस्य बसवराज होरट्टी हे होते कॅम्प येथील सेंट झेव्हियर्स शाळेच्या मैदानावर मंगळवारी हा कार्यक्रम झाला प्रारंभी उपस्थितांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली त्यानंतर उपस्थित मान्यवरांचे स्वागत करण्यात आले यावेळी सुवर्ण महोत्सवी वर्षाचे औचित्य साधून विविध सांस्कृतिक कार्यक्रम पार पडले <या> विधान परिषदेचे माजी सभापती आणि ज्येष्ठ सदस्य बसवराज होरट्टी यांनी सरकारी बरोबरच खासगी शिक्षण संस्थांचेही योगदान मोलाचे आहे सरकारकडून न होणारे काम खासगी संस्थांद्वारे होत आहे यामध्ये डायोसिस संस्थेचेही योगदान महत्वाचे आहे असे प्रतिपादन त्यांनी केले ನನ್ನ ಜೀವನದಲ್ಲಿ ಪ್ರಥಮವಾದಂಥ ಸೇವೆಗಳಾಗಿತ್ತು ಅಲ್ಲೇ ಪೋಬಾನ್ ಸೆಂಟ್ ಮೇಲೆ ಹೇಳಿದರು ಅವರು ಸಮಾರಂಭದಲ್ಲಿ ಹೇಳ್ತಿದ್ರು ಪ್ರತಿಯೊಂದು ಮಾತಿಗೆ ಲೈಟ್ ಇಸ್ ಅ ಲ್ ಲ್ಯಾಂಪ್ ಡಿಸಿಪ್ಲೈನ್ ಆಯಿಲ್ ವಿದೌಟ್ ದಿ ಆಯಿಲ್ ಲೈಟ್ ಕೆ ನಾಟ್ ಬರ್ನ್ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರು ಆ ಮಾತನ್ನು ಜೀವನದಲ್ಲಿ ಅಕ್ಷರ್ಚ ಪಾಲಿಸ್ಕೊಂಡು ಬರಬೇಕಾದ್ರೆ ಅವರು ಕೊಟ್ಟಂಥ ಸಂದೇಶ ನಮ್ಮ ಮೇಲೆ ಪ್ರೀತಿಗೆ ಅವರು ಇಟ್ಟಂತಹ ಒಂದು ವಿಶ್ವಾಸ ಆ ಎಲ್ಲರ ಹಿನ್ನೆಲೆಯಲ್ಲಿ ಇವತ್ತು ಮೊಟ್ಟ ಮೊದಲಿಗೆ ಏನು ಹೇಳ್ತಾರೆ ಒಂದು ಮಗುವಿಗೆ ಶಾಲೆಗೆ ಬರುವಾಗ ಸಂಸ್ಕಾರ ಅಂತ ಏನು ಹೇಳ್ತಾರೆ ಆ ಸಂಸ್ಕಾರವನ್ನು ಶಿಕ್ಷಕನಾಗಿ ನಾನು ಪಡೆದುಕೊಂಡಿದ್ದೀನಿ ಅಂಥೇಳಿ ಅಭಿಮಾನದಿಂದ ಇಲ್ಲಿ ಹೇಳಕ್ಕೆ ಇಷ್ಟಪಡ್ತೀನಿ ತದನಂತರ ಕಾಲಕ್ರಮವಾಗಿ ಬೇರೆ ಸಂಸ್ಥೆಯಲ್ಲಿ ಕೆಲಸವನ್ನು ಪರ ಮಾಡಿದೆ ಅವತ್ತಿನ ದಿನಮಾನಗಳಲ್ಲಿ राज्यसभा सदस्य डॉक्टर प्रभाकर कोरे यांनी संस्थेच्या वतीने पन्नास वर्षात शंभरहून अधिक शिक्षण संस्था सुरू करून हजारो विद्यार्थ्यांना घडविण्याचे काम केल्याचे सांगितले

ಈ ಸಂಸ್ಥೆಯನ್ನು ಬೆಳಿ ಬೆಳೀಬೇಕು ನೂರು ವರ್ಷ ಆಚರಣೆ ಆಗುತ್ತೆ ಎಪ್ಪತ್ತೈದು ವರ್ಷ ಬಹುತೇಕ ನಾನು ಬಸವರಾಜ ಹೊರಟ್ಟಿ ಅವರು ನನಗೆ ಅನಿಸ್ತದ ತಮ್ಮೆಲ್ಲ ಆಶೀರ್ವಾದ ಅಂದರೆ ಈ ಸಂಸ್ಥೆ ಇನ್ನೂ ನೂರು ವರ್ಷ ಆಗಬೇಕು ಸಾವಿರಾರು ಸಂಸ್ಥೆ ಇದರಿಂದ ಪ್ರಾರಂಭ ಆಗಬೇಕು ಶಿಕ್ಷಣ ಪ್ರಸಾರ ಇವತ್ತು ನಮ್ಮ ದೇಶದಲ್ಲಿ ನಾವು ಹಶರ್ ಖ್ಯಾನ್ ಇಲ್ಲದವ್ರೆ ಸಾವಿರದ ಮೂವತ್ತೈದು ಪರ್ಸೆಂಟ್ ಇನ್ನೂ ನಾವು ಹಳ್ಳಿಗಳಿಗೆ ಹೋಗ್ಬೇಕು ಆ ಪ್ರಸಾರ ಈ ಮಿಷನರಿ ಮಾಡ್ತಾರೆ यावेळी संस्थेचे प्रशासकीय अधिकारी फादर युसेबिया फर्नांडिस संस्थेचे चेअरमन फादर लुसिओ मस्करेन्स शाळेचे प्राचार्य थॉमस चंपाकारा सचिव फादर सुधीर उपस्थित होते सुलभ कर्ज मिळण्याची सोय लोकमान्य मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड वैयक्तिक कर्ज तारण गहाण कर्ज औद्योगिक कर्ज शैक्षणिक कर्ज दस्तावेज गहाण कर्ज प्रधान कार्यालय एकशे पंच्याण्णव स्लॅश बेळगाव फोन नंबर शून्य आठ तीन एक दोन चार शून्य सात शून्य सात आठ सबस्क्राईब करा तरुण भारत डेली बेलगाम न्यूज चॅनल आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर वर क्लिक करा